नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहे, तर उन्हाचा चटका कमी अधिक होत असला तरी उकडा कायम आहे. आज विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कमाल तापमानात चढ उतार होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पारा 40 अंशाच्या वर आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळल्या. ढगाळ आकाशामुळे उन्हाचा चटका कमी झाला असून कमाल तापमानात चढउतार होत आहे. तर आज नगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण राहील. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या दररोजच्या पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.